नाशिक येथील पोलीस महासंचालक दत्तात्रय कराळे यांनी काल दिनांक तेवीस फेब्रुवारी रोजी राहुरी पोलीस ठाणे इथं हजर राहून राहुरी, राहुरी पोलीस ठाण्याची वार्षिक तपासणी केली त्यानंतर त्यांनी राहुरी पोलीस ठाण्याच्या कामकाजाबाबत समाधान व्यक्त करून येथील अधिकारी व कर्मचाऱ्यांना पुढील कामकाजाबाबत शुभेच्छा दिल्या काल दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळच्या सुमारास नाशिक येथील पोलीस महासंचालक दत्तात्रय कराळे यांनी राहुरी पोलीस ठाण्याला भेट दिली यावेळी अहिल्यानगर जिल्हा पोलीस प्रमुख राकेश होला अपर पोलीस अधीक्षक वैभव कलबुर्मे नाशिक येथील उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती नैना आगलावे श्रीरामपूर येथील उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे तसेच राहुरी पोलीस ठाण्यातील पोलीस निरीक्षक संजय ठेंगे आदी पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी त्यांचं स्वागत केले यावेळी पोलीस महासंचालक दत्तात्रय कराळे यांनी नेवासा पाथर्डी शौगाव श्रीरामपूर शहर श्रीरामपूर तालुका शणिक शिंगणापूर सोनई आदी पोलीस ठाण्यातील पोलीस अधिकाऱ्यांशी चर्चा करून त्यांच्या कामकाजाचा आढावा घेतला यानंतर राहुरी पोलीस ठाण्याची वार्षिक तपासणी करण्यात आली आणि गुन्हे निर्गती मुद्देमाल निर्गती प्रलंबित गुन्हे निर्गती गुन्हे डिटेक्शन विशेष म्हणजे राहुरी पोलीस ठाण्यातील स्वच्छता सुशोभीकरण आदी कामकाजाबाबत समाधान व्यक्त केले महाराष्ट्रात नुकतीच दोन हजार चोवीस विधानसभा निवडणूक आणि निकाल प्रक्रिया पूर्ण झाली विधानसभा निवडणूक शांततेत पार पाडणं हे महाराष्ट्र पोलीस दलासाठी मोठं आवाहन होतं पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी राहुरी पोलीस ठाणे हद्दीत पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन चोख बंदोबस्त ठेवला त्यामुळे राहुरी पोलीस ठाणे हद्दीत कोणताही मोठा अनुचित प्रकार घडला नाही तसेच निवडणूक आयोगाच्या आदेशाप्रमाणे खुल्या व वा निर्भय वातावरणामध्ये निवडणुका पार पाडण्याचं आवाहन पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी शांततेत व चांगल्या प्रकारे पार पाडले याबाबत पोलीस महासंचालक दत्तात्रय कराडे यांनी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या कार्याचं कौतुक करून पोलीस पथकाला शुभेच्छा दिल्या भविष्यात देखील आपण अशीच उल्लेखनीय कामगिरी करून महाराष्ट्र पोलिस दलाचा वारसा पुढे न्याल अशी अपेक्षा पोलीस महासंचालक दत्तात्रय कराळे यांनी व्यक्त केली यावेळी राहुरी नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष अनिल कासार माजी उपनगराध्यक्ष सूर्यकांत भुजाडी बाळासाहेब उंडे व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष प्रकाश पारख देवेंद्र लांबे सजीव उदावंत प्रवीण धरक यांनी पोलीस महासंचालक दत्तात्रय कराळे यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान केला बिजन प्लस न्यूज साठी विनाश पटेकर राहुरी